बेल्हे गावात रस्त्यावर होणाऱ्या उद्घाटन आणि करमणुकीच्या कार्यक्रमामुळे वाहतुकीची कोंडी होत असताना पाहायला मिळत असून स्थानिक नागरिक तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेते मंडळी विविध विकास कामांचे उद्घाटन, भूमिपूजन कार्यक्रमाच्या नावाखाली बेल्हे गावातील रस्त्यावरच सभेचे आयोजन करून लोकांना संबोधित करत असतात. या कार्यक्रमाला राजकीय नेते मंडळी उपस्थित राहणार असल्यामुळे बंदोबस्ताला पोलीसही असतात. या सर्वांच्या उपस्थितीत रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होते. सुरू असलेल्या कार्यक्रमात विघ्न नको म्हणून बिचारे पोलीस दादा बघ्याची भूमिका बजावत असतात. कार्यक्रम संपेपर्यंत वाहन चालकांना रस्त्यावरच ताटकळत उभे राहावे लागते. त्यात लोकप्रतिनिधी असल्यावर विचारायला नको. कार्यकर्ते कार्यक्रम रस्त्यावर घेण्यासाठी जोशात असतात. या सर्व प्रकारामुळे वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होते. वाहतुकीची कोंडी झाल्यावर वाहनांच्या हॉर्नच्या कर्कश आवाजाने व्यापारी बिचारे हैराण होत असतात. पण राजकीय नेते आणि पोलीस यंत्रणा यांच्या विरोधात बोलणार कोण? मांजराच्या गळ्यात घंटा बांधायचे कोणी? हा त्रास व्यापारी मुखी बिचारी कोणी आका अशा पद्धतीने ऐकत असतात. विनापरवाना अशा प्रकारे रस्त्यावर सभा घेणाऱ्यांवर ग्रामपंचायतीने कारवाई करायला हवी. त्याचबरोबर पोलिसांनी अशा प्रकारे रस्त्यावर सभा घ्यायला मुभा देणं योग्य नाही. Suresh Bhujbal, bureau report, Vighnahar Times, Belhe.
जसे राकेशजी डोळस, आपल्या बेल्हे गावात जे काही रस्त्यावर कार्यक्रम घेतात ते योग्य की अयोग्य, याबाबत तुम्ही काय सांगाल?
हम्म. तसं पाहिलं गेलं तर साहेब, रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक रस्त्यावर कार्यक्रम घेणं योग यो अयोग्य आहे. कारण कोणतीही ग्रामपंचायत परवानगी नाही किंवा कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांची कोणती परवानगी नसताना हा कायद्याच्या विरोधातच आहे सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम घेणं किंवा अशा वर्दळीच्या ठिकाणी, पेठेच्या ठिकाणी मांडव लावणं किंवा तिथं कणाद लावून तिथं वैयक्तिक कार्यक्रम घेणं हे अगदी कायद्याच्या विरोधात आहे. आणि मी
काल एक लग्नसराईतली सगळ्यात मोठी तीथ होती, परिसरात भरपूर शुभविवाह होते आणि त्या निमित्ताने वाहतुकीची वर्दळही होती आणि बेल्हे गावात दोन कार्यक्रम होते, दोन्ही रस्ते ब्लॉक झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली, त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
हां हां सांगायचं ठरलं तर आता हे जे कार्यक्रम होते साहेब, हे कार्यक्रम हे शासनाशी निगडीत कार्यक्रम होते, उद्घाटन म्हणा किंवा पतसंस्थेचं नाही, हे अतिशय चुकीचं काम आहे.
मग ते रस्त्यावरच घ्यावे का?
रस्त्यावर घ्यायला नाही पाहिजे हे कार्यक्रम. कुठंतरी गावाच्या ठिकाणी असं सार्वजनिक कार्यक्रमाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी किंवा जिथं वर्दळ आहे, नागरिकांची जास्त ये जा नाही अशा ठिकाणी हे कार्यक्रम घेतले पाहिजे. मी माझं हे मत आहे.
रस्त्यावर बेल्हे गावात कार्यक्रम होतात, आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, एक बेल्ह्यात गावात एक धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. बेल्ह्यातील रस्त्यावर होणाऱ्या कार्यक्रमांबाबत आपलं मत काय, तुम्ही काय सांगाल लोकांना याबाबत?
तसं बेल्हे गावाअंतर्गत जे रस्ते आहेत त्यांच्याविषयी जर बोलायचं ठरलं तर गेले पाच पंचवीस वर्षापासून रस्त्याच्या आजूबाजूला ग्रामस्थांनी थोडंसं अतिक्रमण केलेलं आहे. अतिक्रमण कुठं वट्टे कुठं पायऱ्या अशा पद्धतीने, आणि त्याच्यामुळं रस्त्याची रुंदी कमी झाली आणि त्यातल्या त्यात काही गावातील सार्वजनिक कार्यक्रम किंवा वैयक्तिक कार्यक्रम हे बरोबर रस्त्याच्या मध्यभागी केले जातात. पण त्यामुळं त्याचा परिणाम असा होतो का येणाऱ्या जाणाऱ्यांची रस्त्यावर मोटरसायकल, गाडी, पायी जाणाऱ्यांची कोंडी होते. त्याच्यामुळं लोकांना, ग्रामस्थांना किंवा बाहेरून येणाऱ्या ग्रामस्थांना, नागरिकांना तेथे जाण्यास त्रास होतो आणि हा त्रास झाला नाही पाहिजे याची दखल आपल्या बेल्हे गावातील ग्रामस्थांनी घेतली पाहिजे.